सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूनंतर महाराष्ट्र बंद. भारतीय संविधानाची प्रतिकृती विटंबना प्रकरणी आणि या प्रकरणातच अटक असलेल्या एका तरुणाचा मृत्यू झाल्याने आज महाराष्ट्र बंदची हाक आनंदराज आंबेडकर यांनी दिली होती. त्याचबरोबर परभणीतला गोंधळ पाहता महाराष्ट्रातही व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद पुकारला आहे. या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतला आहे बीडमधून आमचे प्रतिनिधी रोहित दीक्षित यांनी.
मध्ये भारतीय प्रतिमेची प्रतिकृती विटंबना झाल्यानंतर पूर्णपणे परभणी जिल्हा पेटला होता. यामध्ये मोठ्या प्रमाणात गोंधळ पाहायला मिळाला. त्यानंतर पोलिसांनी जे कोम्बिंग ऑपरेशन केलं होतं यामध्ये अनेक तरुण जेरबंद करण्यात आले होते. मात्र त्यातील एका तरुणाचा मृत्यू झाल्याने पूर्णपणे आता महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता आपण बीड जिल्ह्यामध्ये आहोत. बीडमध्ये जवळपास मोठ्या प्रमाणात बंदला व्यापाऱ्यांनी साथ दिलेली आहे. यामध्ये फक्त मेडिकल दवाखाने या ठिकाणी चालू असल्याचे पाहायला मिळत आहेत. तर पोलीस बंदोबस्त मोठ्या ताकदीचा या ठिकाणी पाहायला मिळतोय. या घटनेनंतर आनंदराज आंबेडकर यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली होती आणि यानंतर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हा कडकडीत बंद. सकाळपासून बीड जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात बंदचा या ठिकाणी व्यापाऱ्यांनी कडकडीत पाळला आहे आणि यामध्ये प्रत्येक चौकांमध्ये नागरिकांना कोणता त्रास होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील अनेक तालुके असतील या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तामध्ये हा बंद या ठिकाणी शांततेत पाळला जावा यासाठी पोलिसांचा देखील प्रयत्न या ठिकाणी पाहायला मिळतोय. जवळपास हजारोंच्या संख्येने पोलीस यंत्रणा देखील या बंदसाठी तैनात करण्यात आलेली आहे. मात्र आता या सगळ्या प्रकरणावर नेमकं आता काय तोडगा निघतो हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र परभणीनंतर त्याचे पडसाद हे पूर्ण महाराष्ट्रभर पडताना पाहायला मिळतात. मात्र आता यामध्ये नेमकं शेवटचा निर्णय काय असणार, नेमकं यावर काय प्रतिक्रिया भीमसैनिक घेतात किंवा देतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.